दरम्यान Sadabhau Khot आणि Gopichand Padalkar केलेल्या टीकेला राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार Uttamrao Jankar आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी प्रत्युत्तर दिलंय. Sharad पवारांवरील टीका निंदनीय असून मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी अशी मागणी पटोलेंनी केली आहे. तर उंदरांचा सुळसुळाट झाला म्हणून Sharad पवारांना फरक पडत नसल्याचं उत्तम जानकरांनी म्हटलंय.
हे सत्तेचा माज आलेल्या व्यक्तिमत्वाचंच हे दर्शन आहे. त्यामुळे पवारसाहेबांसारख्या व्यक्तीवर या पद्धतीनं टीका करणं हे खऱ्या अर्थानं न शोभण्याचं काम आहे आणि म्हणून स्वतः मुख्यमंत्र्यांनीच याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि त्यांच्या जे आले होते त्यांचे लोक त्यांच्या वतीनं त्यांनी माफी मागावी ही भूमिका आमची आहे.
नाही, आता कुणी काय बोलावं, कोणाचे संस्कार कशा पद्धतीने आहेत, कुणी काय कावळ्याच्या सर श्रापानं काय गुरं मरत नाही. पण एक सांगतो, Sharad Pawar असे भल्या भल्याना पुरून अशी उंदरांचा सुळसुळाट कितीही झाला आणि कुणी काय पातळी सोडली म्हणून पवारसाहेबांना काय फरक पडत नाही. पवारसाहेब खूप उंचीचे, तो महाराष्ट्राचा सह्याद्री आहे आणि त्या ठिकाणी अशी अनेक गोशी, साप, उंदरं त्या ठिकाणी घोटमळत असतात. फार मोठा काय त्याला महत्त्व देणे एवढा विषय नाही.
Zee चोवीस तास.